The Daily Update News.
राष्ट्रीय क्रीडा दिन निमित्त चौदा ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला संभाजीनगर येथे राज्यस्तरीय स्केटिंग क्रीडा स्पर्धा रिले रेस शंभर मीटर आणि दोनशे मीटर संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये Elegant Eve English Medium School Ner, Rajarshi Shahu Maharaj English Medium School Ner, Shantiniketan English Medium School Ner, Shri Shivaji High School Ner या सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट अशा दर्जाचे प्रात्यक्षिक दाखवून प्रथम, द्वितीय क्रमांक मिळवला आणि आपल्या नेर शहराचे, यवतमाळ जिल्ह्याचे आणि विभागाचे नाव उंच शिखरावर पोहोचले आणि आपली निवड होणाऱ्या शिर्डी येथे राष्ट्रीयस्तरीय क्रीडा स्केटिंग स्पर्धांसाठी निवड करण्यात आली. या स्पर्धेमध्ये विजय मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार माननीय दंड अधिकारी पुरुषोत्तम भुसारी साहेब, तहसीलदार यांच्या हस्ते करण्यात आला. सहभागी विद्यार्थी: सम्यक मिसळे प्रथम, शुभम नहाले प्रथम, सुधांशू चव्हाण प्रथम, पार्थ काटकर द्वितीय, श्रेयस डफळ द्वितीय, उमर मकवानी तृतीय, रुद्र राय द्वितीय, जिगीषा गंजाम द्वितीय, तीर्थ कोल्हे तृतीय, आर्यन वाडेकर तृतीय, राधा काटकर तृतीय, विराज जगताप तृतीय, आराध्य गद्रे तृतीय. विद्यार्थ्यांनी अतिशय श्रम घेऊन यश मिळवले आणि त्यांचं पूर्ण श्रेय यांचे आईवडील आणि यांच्या शिक्षक वृंदांना जाते. याचं प्रशिक्षक संजय सालोडे.
राज्यस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा, स्केटिंग स्पर्धा अ, दिनांक चौदा ते पंधरा सप्टेंबर रोजी संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आली होती. त्या स्पर्धेमध्ये नेर शहरातल्या तेरा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्या तेरापैकी वयोगटा व वजन गटानुसार त्यांनी प्रथम व द्वितीय क्रमांक मिळवला. काही विद्यार्थ्यांनी शंभर मीटर व काही विद्यार्थ्यांनी दोनशे मीटरमध्ये सहभाग नोंदवून त्या विद्यार्थ्यांनी आपली निवड होणाऱ्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा शिर्डी येथे करून घेतली व त्यांना प्रशिक्षक विजय सालोडे यांचे लाभले. बरोबर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.